नमस्कार, आपण शिकणार आहोत पंचवीसचा पाढा. चला तर मग शिकूया. पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दुने पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाचे एकशे पंचवीस, पंचवीस सके एकशे पन्नास, पंचवीस साते एकशे पंच्याहत्तर, पंचवीस आठे दोनशे, पंचवीस नव्वे दोनशे पंचवीस, पंचवीस दहा दोनशे पन्नास, पंचवीस एके पंचवीस, पंचवीस दुने पन्नास, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, पंचवीस पाचे एकशे पंचवीस, पंचवीस सके एकशे पन्नास, पंचवीस साते एकशे पंच्याहत्तर, पंचवीस आठे दोनशे, पंचवीस नव्वे दोनशे पंचवीस, पंचवीस दहा दोनशे पन्नास.